बघा, आपण इथं टेंबे महाराजाचं अ, मंदिर. अ, गुरुजी, थोडी माहिती सांगा याच्या मंदिराची, थोडी माहिती सांगा याची मंदिराची.
हे मंदिर म्हणजे वासुदेवानंद सरस्वती टेंबे स्वामी महाराजांनी हे दत्त मंदिर एक सन अठराशे त्र्याऐंशीमध्ये बांधलं आणि एक अठराशे एकोणनव्वदमध्ये माणगाव सोडून नंतर ते नरसोबाची गुरुपुरुष गरुडेश्वर या ठिकाणी गुजरात त्यांनी समाधीसाठी त्या ठिकाणी गेले. नंतर त्यांची शिष्य इंदिराबाई होळकर, मध्य प्रदेश इंदूर, तिने ह्या मंदिराचा जीर्णोद्धार एकोणीसशे अडतीस साली हे दगडी मंदिर बांधून पुढे कायमस्वरूपी पूजा, सेवा, आरती, महाप्रसाद असा प्रकारचा कार्यक्रम तिने दैनंदिन सुरू केलेला आहे.
हां, हे हे टेंबे महाराज दत्तासंग बोलायचे, दत्तासंग संवाद साधायचे.
हम्म. हां, सहसा त्यांच्याशी दत्त महाराज बोलायचे.
हां, तर ही ही आपले टेंबे महाराज.
हे त्यांचे फोटो.
मामा, हे हे धरा, हे इकडून धरा, काढाय.
अच्छा, हे त्यांचेच फोटो आहेत.